नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. तुमच्या सगळ्यांचं माझ्या रुचिरा या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत तांदूळाचे खिचीचे पापड. कोणी कोणी त्याला खिचू म्हणतात. त्याकरता आपण तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. एकदम साधं आहे हे पीठ. चिली फ्लेक्स वापरायचे आहे त्याकरता. साधारण 10 ग्रॅम पापडखार वापरायचा आहे आणि चवीपुरतं मीठ. आपण बघितलंय की या माझ्या वाडग्याच्या प्रमाणे आपण एक वाडगा पीठ घेतलेला आहे. यासाठी हा जो चमचा आहे तो 10 ग्रॅमचा आहे. पापडखार आपण घ्यायचा आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. तसंच फ्लेक्सचाही वापर करायचा आहे. कोणतंही आपण नवीन करून बघतो तेव्हा थोडंसं करून बघायचं, त्यामुळे ह्या एक वाटीच्या प्रमाणामध्येच आपण हे पापड तयार करून बघणार आहोत. आता याला पाणी किती घ्यायचं आहे तर याच्या दुप्पट घ्यायचं आहे पाणी. उकळत ठेवूया आपण हे. पाणी उकळल्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला उकळलेलं बाजूला ठेवायचं आहे, कारण गरज असेल तर ते आपल्याला वापरायला लागतं. किती पाणी लागलं हे आपण बघणारच आहोत. याला आपल्याला उकड डबल वेळा घ्यायला लागते. आता जसं भाकरीला आपण तयार करतो तशी उकड करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा इडली जशी आपण वाफवतो तसे याचे पिठाचे गोळे आपण तयार करणार आणि पुन्हा एकदा वाफवून काढणार. असे डबल वेळा वाफवलेले पापड यालाच khichichepapad असं म्हणतात. फ्लेक्स आपण पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे खूप तिखट नाही आहेत, छान दिसावेत म्हणून वापरले. तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. आपण पाहतो आहोत पाणी उकळलेलं आहे आणि थोडंसं पाणी मी काढून ठेवणार आहे. हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी तर उकळलेलं आहेच, आपण त्यामध्ये आता पीठ घालून देणार आहोत. गॅस बंद करायचा आहे आणि ही उकड थोडीशी निवू द्यायची. या पसरट भांड्यामध्ये आपण ती काढून ठेवणार आहोत. झाकण ठेवून द्यायचं आहे यावर. आपली उकड तर छान झालेली आहे. आपण आधी चव बघायची याची, कारण नंतर काही घालता येणार नाही आपल्याला मीठ किंवा तिखट. मोदकाप्रमाणे पुन्हा आपल्याला ही काढलेली उकड वाफवायची आहे. चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आपण ही तयारी केलेली आहे उकडीसाठी. हे पीठ फुलून आलेलं आहे. हे आता आपण मळून घ्यायचं आहे. तेल आपण अजून लावलेलंच नाहीये, ह्याला घातलेलंही नाहीये. पीठ एकजीव असं झालेलं आहे.
तुम्हाला दिसत असेल एकदम छान मऊ लुसलुशीत अशी ही आपली उकड झालेली आहे. आपण याकरता जे पाणी वापरलेलं आहे ते एकाला दुप्पट नसून पावपट पाणी आपण बाजूला ठेवलेलं आहे, ते घालायला लागलेलं नाही आहे आपल्याला. आपण आता याचे गोळे तयार करायचे आहेत आणि मध्ये आपण थोडंसं भोग ठेवलेला आहे की सगळीकडून पीठ शिजलं पाहिजे म्हणून. पुन्हा याला एक चांगली वाफ आणायची आहे, एक 10-15 मिनटं. एकदा आपण उकड घेतलेली आहे त्यामुळे ही उकड व्हायला वेळ लागणार नाही. तर आपण झाकण उघडून बघूया. चांगलं वाफवलं गेलेलं आहे पीठ हे. आता आपण याचे गोळे तयार करणार आहोत. आपण बघतो आहोत की याचा रंग पारदर्शक झालेला आहे, उकड एकदम छान निघालेली आहे. हा जो गोळा तयार केला आहे त्याच्या आपण लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे हे पापड लाटायचं मशीन आहे, तर त्याच्यावर मी पापड लाटून घेणार आहे. ते आपल्याला प्लास्टिक घालायचं आहे. पहिल्यांदा म्हणून आपण याला तेल लावून घेतो आहोत, पुढे काही लावायला लागणार नाही आपल्याला. पापडाची लाटी याच्यावर ठेवायची आहे. आपण पाहू शकतोय असा सुंदर पापड लाटला गेलेला आहे. ही जर लाटी आपण मोठी ठेवली तर पापड मोठा होईल. याप्रमाणे आपल्याला सर्व पापड तयार करून घ्यायचे आहेत. हा असा पापड सोडवून घ्यायचा. याप्रमाणे आपले फटाफट पापड तयार होणार आहेत. आपल्याला अजून पातळ पापड हवे असले तर आपण याप्रमाणे ते सारू शकतो किंवा पोळपाटावर सुद्धा लाटू शकतो. पातळ असा पापड आपला तयार होईल. आहे की नाही एकदम सोपं. आता हे प्लास्टिक आपण पोळपाटावर ठेवलेलं आहे. लाटण्याने आपण त्याच्यावर फिरवून घ्यायचं आहे पोळीसारखं, पापडासारखं. हे छान हवा तेवढा पातळ असा पापड तयार होतोय. पापड लाटायचं जरी आपल्याकडे नसेल तरी आपल्याला याप्रमाणे पोळपाटावर सुद्धा पातळ असे पापड तयार करून घेता येतील. आता आपण अगदी नुसते बोटाने असे पसरवणार आहोत. हवे तेवढे पातळ आणि मस्त गोल असे हे आपले पापड तयार होत आहेत. याप्रमाणे मी सगळे पापड तयार करून घेणार आहे आणि वाळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे आता. त्यानंतर मी आपल्याला तळून दाखवेन.
खूप छान असा हा आपला पापड तयार आहे. 2-3 पद्धतीमध्ये तो दाखवलेला आहे मी, कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. याप्रमाणे कितीही पापड असले तरी खूप कमी वेळामध्ये आपले हे तयार होणार आहेत. बघतो आहोत आपण, अगदी लहान मुलं सुद्धा तुम्हाला ते करून देऊ शकतील सहजपणाने. इतके छान आणि पातळ बिना मेहनतीचे असे हे तयार होतात. हे होते तांदूळाचे खिचीचे पापड. आता पापड करायला नको लाटणं, नको काहीही, कितीही पातळ पसरवा तरी पापड तुटत नाही. आणि समजा मोडला असं वाटलं तर पुन्हा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा, तो छानपैकी पुन्हा वळला जातो. मोडलेल्या पापडाचा पुन्हा तयार केलेला हा पापड, म्हणजे पापड जरी मोडले तरी घाबरायचं काही कारणच नाही आहे, पुन्हा ते होऊही शकतात असं आपण पाहिलं. याप्रमाणे आपण दोन्ही मोडलेल्या पापडाचे पुन्हा तयार केलेले आहेत पापड. आणि जसे दाखवले त्याप्रमाणे तुम्ही सोडवले तर आपले हात सुद्धा खराब होणार नाहीत. याप्रमाणे आपले खिचीचे म्हणजेच khichu papa तयार आहेत. आपण काल हे तांदूळाचे खिचीचे पापड केलेले आहेत. हे आता छान वाळलेले सुद्धा आहेत, आपण बघू शकतोय. आवाजावरूनच आपल्याला कळेल. हे आपण तळून बघायचे आहेत. छान असा मस्त फुललेला आहे पापड.
खूप मस्त असे तांदूळाच्या khichichepapad तयार आहेत आणि तळल्यावर भरपूर फुलणारे. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा. तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. किती छान फुललेत हे तर आपण बघितलेलेच आहेत, पण कसे झालेले आहेत हे आवाजावरून तुम्हाला नक्कीच कळेल. आपण ते चुरून बघणार आहोत. धन्यवाद.